आणि जय भवानी यजमान संघ. पाहूया कोणाच्या बाजूने निकाल लागतो आणि जय भवानी या संघाच्या बाजूने नाणेफेक जिंकलेला आहे. जय भवानी संघाने नाणेफेक जिंकला आहे आपलं आणि लगेच क्षेत्ररक्षण स्वीकारलं. धन्यवाद.
पहिला बॉल स्वागत करतोय नवयुग क्रिकेट संघाचा हा फलंदाज आपल्या टीमसाठी महत्वपूर्ण ठरू शकतो का? आणि याची नांदी गगनचुंबी हा शॉट जर का हा कॅच पकडला तर एक अनिवार्य झेल असं म्हणता येईल, परंतु 2 रनाची बढत म्हणावं लागेल नवयुग क्रिकेट
रनिंग तो दीपक
दोन ना.
संघाला. 2 रन महत्वपूर्ण. आपल्या बॅट मधून निघालेला करारी शॉट, काहीसा उंचावलेला शॉट, परंतु थांबवून ठेवलाय जय भवानी क्रिकेट संघाच्या या क्षेत्ररक्षकानं. आपल्या टीमसाठी महत्वाचं योगदान. दुसऱ्या बॉलची ती प्रचिती पाहायला मिळेल नवयुगच्या माध्यमातून. नवयुग आपल्या संघासाठी कोणतं योगदान देतोय आणि या योगदानाचा हा परिचय मिळतोय तो म्हणजे 1 रन पूर्ण केला. एका रनाबरोबर स्ट्राईकला गेलेला आहे तो सुधीर. आपल्या टीमसाठी अनिवार्य धावा करण्याची नक्कीच प्रयत्न करेल, कारण हा षटकार चौकाराचा बादशाह आहे. आपल्या टीमसाठी खूप मोठी खेळी खेळण्याचा मानस या क्रिकेट वीरामध्ये आहे, परंतु त्याला सामोरे जातोय बलाढ्य असा अष्टपैलू, ज्याच्या बॉल मध्ये एक वेगळं जादू आहे. आपल्या बॉल मध्ये काहीसा गुगली, काहीसा स्पीड पकडण्याचा प्रयत्न करेल किंवा यॉर्कर टाकण्याचा प्रयत्न करेल. नक्कीच अनिकेत आपल्या टीमसाठी महत्वपूर्ण ठरू शकतो. याचं रूपांतर पाहायला मिळेल. एक बॉल, हा बॉल अनिवार्यच्या रूपाने, परंतु 2 रन मिळू शकतो का? 2 रनाची ही खेळी मिळाली.
कॉल दे, कॉल दे.
2 रनाची ही गती ही 12 बॉल मध्ये हा कुटाकुटीचा सामना असेल, कारण 12 बॉल मध्ये जेवढा जलद जलद गतीने आपल्याला धावसंख्या करता येईल तेवढ्याच स्पीडनं आपल्याला आपला हा विजयाचा आनंद साजरा करता येईल, कारण महत्वपूर्ण खेळ आहे हा.
दोन ना आताचे.
सेमीफायनल म्हणजेच फायनलच्या रूपाने आपण प्राचारण झालो याची दोन्ही संघांची धावपळ असेल. दोन्ही संघांचा हा इतिहास, या इतिहासाचा हा रणसंग्राम. पंचांचा दोन्ही हात समांतर म्हणजेच एक अतिरिक्त धाव मिळते. या अतिरिक्त धावाचा हा इतिहास नवयुग क्रिकेट संघासाठी नक्कीच वेगळं काहीतरी सांगून जाईल.
34.
कारण धावफलक ठेवलाय तो म्हणजे नवयुग क्रिकेट संघानं.
बोले ऑरेंज वाला देख, लाईन देख.
षटकार चौकाराची नांदी आपल्याला पकडावं लागेल. अष्टपैलू हा फलंदाज आपल्याला सुधीरच्या रूपाने पाहायला मिळेल. षटकार चौकाराचा बादशाह म्हणून ओळखला जातो, परंतु थांबवणं नव्हे तर थांबवून ठेवेन असा हा अंदाज बांधला अनिकेत यांनी. कारण हा अंदाज म्हणजेच आपल्या संघाचा विजय आहे, आपल्या आत्म्याला आपल्या हृदयाला स्पर्श करून गेलेला क्रिकेट आहे. म्हणूनच संघर्ष होतोय तो म्हणजे फायनलच्या रूपाने, सेमीफायनलच्या रूपाने. सेमीफायनल एका व्रजलेप असा हा खेळ पाहायला मिळतोय. सुंदररित्या बॉल काहीसा ऑर्कर टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु ऑर्कर वरती एक बॉल एक रन वरती समाधान मानावं लागेल ते म्हणजे सुधीरला.
शॉर्ट आहे. एक बॉल आहे ना, एक रन ना आता.
आपल्या बॉलची ही रणनीती पाहायला मिळते. 6 बॉल मध्ये काहीसा रणसंग्राम पाहायला मिळत नाही, षटकार चौकाराचा इतिहास रचता येत नाहीये ते म्हणजे नवयुग क्रिकेट संघाला. कारण 6 बॉल तुमच्यासाठी महत्वपूर्ण आहेत.
पहिलीच ओव्हर
एक एक बॉल मध्ये संघर्ष करावा लागेल तरच आपल्याला फायनलच्या दिशेने कूच करता येईल, एक अशा दिशा मिळेल. कारण सूर्यनारायणाची किरण आपल्यापासून नक्कीच परावृत्त झालेले आहेत, लांब झालेले आहेत. वायुदेवाचा आशीर्वाद आपल्या अंगावरून हळुवारपणे स्पर्श करून जातो आहे, तेवढाच गारवा आपल्या अंगाला न सोसणारा हा ऊन कमी होतोय. सुंदर लेग साईडला फिरवलेला हा बॉल, एक रन पूर्ण होईल का?
डबल घे, डबल घे, घे.
एका रनाबरोबर दुसऱ्या रनाची प्रचिती थांबवू शकतो का हा जय भवानी क्रिकेट संघाचा अष्टपैलू खेळाडू?
एकच ना.
परंतु 2 रनाची ही गती प्रल्हाद बुरटे आपल्या संघासाठी एक अनिवार्य धाव थांबवून ठेवतोय.
8 झाले, 8 8 8 8 8.
बॉलिंग म्हणावं लागेल अनिकेतच्या माध्यमातून, आणि अनिकेतने साजेसं असं काम केलेलं आहे आपल्या संघासाठी.
त्यांना विकेट सांगितला अण्णा, विकेट बोललास.
कारण ये हुई बात, महत्वपूर्ण खेल है ये खेल में भागना पड़ेगा, दौड़ना पड़ेगा, कूदना पड़ेगा, नहीं तो नहीं चलेगा, क्योंकि ये ही फाइनल है. फाइनल के रूप से अपने को खेलना पड़ेगा.
त्यालाच केलंस.
महत्वपूर्ण मैच का महत्वपूर्ण बॉल, पहिल्या बॉल वरती ज्यांनी आपला बॉल अगदी व्यवस्थितरित्या विकेट किपरच्या हातामध्ये डॉट बॉल काढला आणि हा डॉट बॉल महत्वपूर्ण असेल अनिकेत यांचा. कारण अनिकेत नव्हे तर संकेतचा हा डॉट बॉल काहीसा आपल्या टीमसाठी महत्वपूर्ण खेळाचे नाते सांगून जाईल.
हात चल, हात चल जास्त.
8 बॉल 8 रन म्हणावं लागतील. हे 8 रन म्हणजेच 6 बॉल मध्ये तुम्हाला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे.
ठीक आहे
आणि हा पुन्हा शॉर्ट बॉल टाकून आपला
आता ठेव ना.
खेळ खेळ खेळ, तू खेळ.
डॉट बॉलचा नजराणा पाहायला मिळतोय संकेतच्या रूपाने. काहीसा गुगली बॉल टाकण्याचा प्रयत्न करतो संकेत, कारण अनुभवी प्लेअर आहे या क्रिकेट शैलीचा नजराणा, कारण कित्येक वर्षाचा हा गाढा अनुभव त्याच्या गाठीशी आहे.
अण्णा, लिहा की नाही?
असा महत्वपूर्ण बॉलिंग फलंदाजी ज्याच्या बांधणीतून पाहायला मिळते. म्हणूनच उभरता हा सितारा संकेत मोगरे एक जबरदस्त कार्यशैली, आपली प्रकृती व्यवस्थित नसताना देखील आपल्या संघासाठी जीव की प्राण आहे.
काय डॉट काढले तेवढे चांगले असतात. त्याची बॅट लागली नाही मजबूत. तू भावा 2 3ला 3 पण मारू शकतोस.
आपला संपूर्ण देह झिजवण्याचा प्रयत्न करतोय. सकाळपासून आतापर्यंत दुखापतीचा त्रास सहन करत, या वेदना सहन
पाडला तर दोन्ही स्ट्राईक रोटेट होणार आहे.
नाही होणार.
करत आपल्या संघाला सेमीफायनलच्या रूपापर्यंत झोकून दिले.
नवीन बॅट्समॅन 6 बॉल.
असा संकेत संघर्ष करतोय नवयुग क्रिकेट संघासाठी.
ये घे घे घे.
पुन्हा बॉल डॉट निघेल का? परंतु नॉन स्ट्राईक वरती जाण्याचा प्रयत्न केला, नॉन स्ट्राईक वरून स्ट्राईक वरती जाण्याचा प्रयत्न केला तो म्हणजे
हो चालेल. नाव मला
आजच राह ना सुधीर.
सुधीरने, कारण सुधीर एक
3 बॉल आहेत.
सेमी चालेल.
असा बॅट्समन आहे ज्याच्या बॅट मधून नक्कीच करारी शॉट
तूच खेळ, तूच खेळ.
नको टाकू मेल्या बस खाली.
थांब ना.
निघतील याची आशा
काय
35 पाहिजे.
पाळवण्यासारखी आहे. सुधीरचा कणकण नेतृत्व आपण बऱ्याच वेळा पाहिला. शेवटच्या 4 बॉल मध्ये 4 षटकार मारण्याची ताकद सुधीर मध्ये आहे, परंतु तेवढाच बलाढ्य क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल जय भवानी क्रिकेट संघाचं.
8च रन झाले. कधी काय संध्याकाळी येणार आहे?
आपल्या शैलीतून खेळण्याचा प्रयत्न करतोय.
काय आयला दुपारची पाहिजे ती.
आपली शैली नक्कीच सेमीफायनलच्या रूपाने नव्हे तर फायनलच्या रूपाने येण्याचं काम खऱ्या अर्थानं हा यजमान संघ करेल का याची दिशाभूल करण्याचा हा निर्णय संकेतच्या रूपाने एक वेगळा मार्ग सापडेल का? परंतु नाही, याचा अंदाज घेता येत नाही, कारण संकेत काहीसा स्लोअर बॉल टाकून कटर बॉल टाकण्याचा प्रयत्न करतोय. कटर बॉल म्हणजेच
आज खेळ रे.
फलंदाजाला गुगली बॉल करून आपल्या खात्यामध्ये जमा करण्याचा प्रयत्न करेल. नक्कीच या बॉल वरती सुधीरला न समजलेला बॉल विकेट किपरच्या हातामध्ये सहज लपकण्याचं काम केलं. पाहूया आपल्या टीमसाठी आणि काहीसे शिल्लक बॉल कुठपत धावसंख्या घोषित करता येते. पुन्हा कटर बॉल आणि याचा रूपांतर काहीशा विकेट किपरच्या पाठीमागे एक रणाची
रे पंकज.
एक रन ना.
बढत सुधीरच्या रूपानं एक रन म्हणजेच विजयाच्या पलीकडे घेऊन जाण्याचा हा राजमार्ग. षटकार चौकाराची नांदी आपल्याला पकडावी लागेल.
9 रन.
या षटकार चौकाराच्या पलीकडे आपल्याला काही राहिलेले बॉल महत्वपूर्ण ठरू शकतील याची सेमीफायनल नव्हे तर
8 बॉल आहे रे.
शॉट खेळ रे,
आपण फायनलच्या रूपाने समर्पित या विकेटवरती खेळत आहात.
3 ओव्हरची आहे ना? 2 ओव्हर. 3 ओव्हरची आहे. हा.
संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत. पुन्हा संकेत वेगळी दिशा देईल का बॉलला की ऑर्कर टाकण्याचा प्रयत्न करेल, परंतु गगनचुंबी हा शॉट एक रनावरती ठेवण्याचा प्रयत्न करेल
शॉटच खेळ. घे दुसरा, घे दुसरा, घे तू घे.
एक
योगेशच्या रूपाने नव्हे तर
बस बस.
नक्कीच योगेशने टाकलेला बॉल काही गचाळ क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल जय भवानी क्रिकेट संघाचं.
हे कोणते? 2 ना आता ते
12 3 3.
आणि या गचाळ क्षेत्ररक्षणाबरोबर धावसंख्या नवयुग क्रिकेट संघाची होते आहे.
3
12 बॉल नंतर धावसंख्या होते
12 आले. 12 आले. 12 4च दिला.
आणि याच वेळेने आपल्याला एक वेगळी दिशा मिळणार आहे. योगेश मोगरे सज्ज आहे. योगेश मोगरे आपल्या टीमसाठी पूर्णता ठरेल.
घे घे एकच.
काहीसा बॉल शॉट मारण्याचा प्रयत्न केला, परंतु बरोबर बाउंड्रीच्या लगत नव्हे तर
हे बघ
नको नको,
बाउंड्रीच्या मधोमध हा शॉट काहीसा खेळवला जातोय.
बघ, 3 बॉल खेळतोय.
बॉल हातामध्ये गचाळ क्षेत्ररक्षण जय भवानी क्रिकेट संघाचं,
मार तू सुधीरदा, तूच खेळ, देतोय तो.
एक ना
म्हणून धावसंख्या वाढते.
हा 13.
शेवटचे 6 बॉल परिपूर्ण असावे लागणार आहेत.
पाचवी जाऊन त्यालाच आता देणार ना.
संघर्ष करणार आहे ते म्हणजे नवयुग क्रिकेट संघ आपल्या संघासाठी अविस्मरणीय धावा, त्यांच्या बॅटमध्ये षटकार चौकाराची अपेक्षा आहे आणि या षटकाराने चौकाराने आपला स्कोर एक जलद गती धावणार आहे. धावता फलक आपल्याला पाहायला मिळणार आहे, परंतु एक एक दोन दोन रनाची ही गती आपल्याला परिपूर्णता देणार नाही, कारण 3 ओव्हरची मॅच महत्वपूर्ण मॅच म्हणावं लागेल. योगेश सज्ज आहे सुधीर याला. सुधीर आणि हा शॉट काहीसा वेगळा होतोय, आपल्या टीम
घे डबल घे, डबल घे,
अरे
डबल घे,
संघासाठी खतरा ठरू
हा
डबल घे.
शकतो. जर का हा झेल घेतला असता तर महत्वपूर्ण कॅच, परंतु ये नहीं चलेगा क्योंकि ये सेमीफायनल है.
ये तू ये, तू ये निक्या, थांब.
3 रनाची ही लढत म्हणावी लागेल आणि 3 रनाचा हा इतिहास नवयुग क्रिकेट संघाने रचलाय. स्ट्राईक वरती बोलवलं सुधीर याला, कारण ही एकमेकांमध्ये असणारी कनेक्टिव्हिटी महत्वपूर्ण कनेक्टिव्हिटी म्हणावं लागेल नवयुग क्रिकेट
3 रन ना,
3 काढले ना आता.
संघाची.
हा ते
3 ना काढलं. अरे
तो तिसऱ्या रनावरती रनआउटचा हा
नाही नाही.
दोन टाक.
खतरा पाहायला मिळाला नवयुग क्रिकेट संघासाठी. ते पण एक चलाक आणि बहादूर असा सुधीर आपल्याला स्ट्राईक घेण्यासाठी समोरच्या नॉन स्ट्रायकर प्लेअरला आउट करण्याची ही मानसिक सुंदररित्या घेतलेला निर्णय. षटकार चौकार मारेल का सुधीर, योगेशला सामोरे जाईल का, हा परिपूर्णता परंतु चौकाराच्या पलीकडे हा बॉल जाऊन थांबण्याच्या
हे डबल घे, घे, घे. सुचित रनिंग सोड. तू थांब सुचित, थांब.
हा
स्थितीमध्ये एक रन पूर्ण केला. एका रनाबरोबर आला.
अरे माझी गाडी तिथे आहे, ते आपल्या अण्णाने नाही.
पुन्हा
18 मस्त.
गचाळ क्षेत्ररक्षण
हे विनायक चावी आहे.
3 बॉल, 3 बॉल आहेत.
एक मिनिट, किती रन झाले?
जय भवानीच्या माध्यमातून आणि म्हणूनच 2 रनाची गती, 2 रन परिपूर्ण आपल्या टीमसाठी महत्वाचं योगदान.
2 2.
18 बॉल मध्ये आपल्याला सरासरी 40 रनाचा स्कोर टिपडावा लागेल तरच आपल्याला सेमीफायनलचा खेळ मजेशीर पाहायला मिळणार आहे.
कुणाची चावी पाहिजे? अरे अण्णाने कोणची? अण्णाने दिली ती
परंतु
18 झाले.
तुझी आहे का?
चौकार षटकाराचा काहीसा अंदाज बांधता येत नाहीये.
शॉर्ट नाही लागत आहे रे.
योगेशने थांबवून ठेवले ते म्हणजे सुधीर याला.
3 बॉल 18 ना.
ही शेवटची ओव्हर महत्वपूर्ण ठरू शकते जय भवानी क्रिकेट संघासाठी. जय भवानीचा हा एक
हॅलो,
3 3.
वेगळा अंदाज आपल्या संघासाठी मजबूती तयार करतोय तो म्हणजे योगेश मोगरे.
3 बॉल बाकी आहेत. 18 झाले.
हो गेला गेला. अजून 2 टाक.
पुन्हा ट्रॅव्हल केला आणि बॅटला बॅट स्पर्श करून षटकाराच्या पलीकडचा
24 झाले.
आज 2 बॉल आहेत.
शॉट पाहायला मिळाला. सुधीर नवीन क्रिकेट संघाचा हा फलंदाज आपल्यासाठी एक जबरदस्त कार्यशैली, रणाचा हा वर्षा पाहायला मिळतोय.
आणि 2 बॉल आहेत. 24 झाले. हा 2 आहेत. 24 झाले.
18 बॉल मधला हा पहिला षटकार असेल ज्याने आपल्या बॅट मधून करारी शॉट बाउंड्री लगावतो.
24.
षटकाराचा महाषटकार सुधीरच्या रूपाने पाहायला मिळतोय.
सज्ज आहे. पुन्हा आपल्या मनस्थितीला लय देतो योगेश आणि बॉल चेंज करण्याचा
अरे मस्त, अजून एक टाक, अजून
षटकाराच्या पलीकडचा षटकार, एक जबरदस्त नेतृत्व, षटकाराने 2
अजून एक टाक,
का ना
बॉल सलग षटकार आणि या 2 बॉल मध्ये मिळालेले 12 रन महत्वपूर्ण आपल्या संघासाठी अविनीय धावा.
तिसरा पण टाक. लास्ट बॉल मधल्या बॉलला रन नाही ना आले ते.
नवयुग क्रिकेटचा हा फलंदाज वेगळी कामगिरी करतोय, आपल्या संघासाठी मजबूती तयार करतोय. सुंदर अशी ही रणनीती. पाहूया पुन्हा योगेश बॉल काहीसा वेगळा टाकेल का, कटर टाकण्याचा प्रयत्न करेल की ऑर्कर मारण्याचा प्रयत्न करेल, परंतु सुधीर नक्कीच याचं
लास्ट बॉल आहे ना?
वाईट बॉल आहे, वाईट बॉल आहे.
रूपांतर स्वागतम अशा वातावरणामध्ये पंचांचा दोन्ही हात समांतर म्हणजेच एक अतिरिक्त धाव मिळते.
मस्त, देतोय देतोय. 31
या अतिरिक्त धावाबरोबर धावसंख्या काहीशी वाढते.
लास्ट बॉल आहे.
वाढणाऱ्या धावसंख्येबरोबरच एक अतिरिक्त धाव मिळते, म्हणजेच ही खतरे की घंटी है. योगेश पुन्हा सामोरे जातोय सुधीर याला, सुधीर थांबवण्याचा प्रयत्न.
गेला, मस्त.
टीमसाठी महत्वपूर्ण बॉलची ही नांदी पाहायला मिळेल.
हा
तो रोशन असेल घेऊ.
सुधीरच्या रूपानं संघर्ष करेल सुधीर
त्याला तुम्ही टाकली वाली.
आणि आपल्या संघाला ताकद देण्याचा प्रयत्न करेल.
त्याला घेतली का नाही पण एडा घेतली पाहिजे ना, एवढ्या जण एवढ्या टीम टीम वापरतात.
सुधीरच्या रूपानं सुधीर सुंदर अशी रणनीती पाहण्याचा प्रयत्न करेल. आणि हा पहिला बॉल स्वागत अशा या बॉल मध्ये टिपलेला हा रणसंग्राम संकेतच्या रूपाने एक रन पूर्ण केला. एका रनावर ही खतरे की घंटी हो सकती है, लेकिन बच गया साला, बच गया.
एक रन ना
महत्वपूर्ण खेलता है
संकेत
और बचना ही चाहिए.
हा मॅच कुठलाही मजा वाटत
जगताना असं जगा की कोणी आपली लपून शिकार करणार नाही.
व्हिडिओ काय
जगताना असं जगा की कोणी आपली लपून शिकार करणार नाही. 10 वेळा विचार करेल याचं भान ठेवा. महत्वपूर्ण खेळ आहे हा, कारण
काय यांना बोला, आताच बोलून घ्या,
कुणाला
आपण खेळतोय
नंतर ना नंतर फायनल नंतर बोलू नका.
बोलतो नंतर नाही घरी.
सेमीफायनलच्या रूपाने.
हा याला नुसते भाषण करत राहते.
सेमीफायनल म्हणजेच फायनल, यजमान संघ महत्वपूर्ण खेळी.
घरीच्या आड करू ना.
याच खेळीचा हा नजराना पाहायला मिळेल.
येड्यासारखे आपल्या घरी वगैरे जायचं असतो, दिवस तिकडे जातो.
सुधीरच्या रूपाने स्ट्राईकला आहे तो म्हणजे सिद्धू आणि नॉन स्ट्राईकला आहे संकेत. आपल्या टीमसाठी अविहरणीय धावा. सुधीरच्या धावानं एक अष्टपैलू खेळाडू म्हणून त्याचं नाव आहे.
वाईट
पंचांच्या हात दोन्ही समांतर, एक अतिरिक्त धाव मिळते. या अतिरिक्त धावाचा इतिहास रचण्यासाठी सज्ज आहे तो म्हणजे
वाईट इथं वाईट आहे, तो बघ वाईट तो असा रन वाढवलास ना.
सिद्धू काहीसा कान मंत्र देतोय. स्वतः कर्णधार संकेत आपल्या या सिद्धूला एक पकडावं लागेल, एक वेगळा लय पकडावा लागेल.
काय नाही होतात ते व्यायाम करून खेळले पाहिजे.
याच बॅट मधून आपल्याला करारी शॉट मारण्याची ताकद धमक ठेवावी लागेल. परंतु सुधीर आक्रमक झालेला आहे. सुधीर काहीसं वेगळं सांगतोय आणि पुन्हा बॉल काहीसा एक वेगळी अतिरिक्त धाव मिळेल, ते म्हणजे वाईटच्या रूपानं बॉल वेगळी गती घेतोय.
वाईट नाही.
विकेट किपरच्या हातामध्ये जरी बॉल आला तरी पण हा बॉल वाईटचा एक अतिरिक्त धाव सुधीरच्या रूपाने मिळतोय सिद्धू याला.
वाईट अजून एक.
सिद्धू आपली बॅट अगदी स्पीड मध्ये ताकदवान फिरवतोय, जेणेकरून एखादा षटकार चौकार पवेलियनच्या बाहेर जाईल. ही पूर्व तयारी सिद्धूने केली आहे. सुंदररित्या सुधीर पुन्हा सामोरे जातोय आणि याचा अंतिम कॉल पाहायला मिळेल.
अरे यार तू
विकेट किपरने काहीसा बॉल मिस केला, एक अतिरिक्त धाव मिळते.
खेचायचा होता रे, मस्त
जर का हा विकेट किपरच्या हातामध्ये बॉल लपकला असता तर नक्कीच नॉन स्ट्राईक वरती सिद्धूला ठेवता आलं असतं, परंतु शेर का बच्चा आया है.
कोण कोण सांगितलं नाही बोलायला? काही बोलतो हा.
कॉन्फिडन्स लो करून टाकतो. कॉन्फिडन्स वाढलेला पण लो करून टाकतो.
खेळणार आहे तर पण काय कॉन्फिडन्स, अशी थोडी कॉमेंट्री करायची असते.
संकेत आपल्या टीमसाठी महत्वपूर्ण ठरेल, परंतु सुधीर आपल्या टीमसाठी काय करतोय, काही वेगळी खेळी खेळण्याचा प्रयत्न करेल का?
2 बॉल.
बॉल जाणार नाही मला बॉल.
सुधीरच्या या झंझावती बॉलिंग मध्ये काहीसा वेगळा निर्णय मिळेल का? संकेतला थांबवून ठेवण्याचा प्रयत्न करेल का? स्ट्राईक वरती असलेला संकेत संघर्ष करण्याचा प्रयत्न करतोय आणि पुन्हा दिशेने बॉल
हा धाव धाव, चौकाय चौकाय.
चौकाय चौकाय.
बाउंड्री लगत हा टप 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 करत असणारा बॉल. एक महत्वपूर्ण, ही महत्वपूर्ण खेळी. सगळे चिल्लर पिल्लर कंपनी अगदी जयघोष करायला लागले, कारण हा आनंद साजरा होतोय. हा चौकार एक वेगळं काहीतरी सांगून जातोय.
लास्ट बॉल आहे ना?
या मंचावरती उपस्थित सर्व माता भगिनी काहीस वेगळा आनंद साजरा
हा 3 बॉल झाले चुपरा काही बोलतो.
8 बॉल झाले
करतायत.
वाईट आहे 2.
सुधीर आपल्या टीमसाठी संकेतला सामोरे जातोय.
हा शॉर्ट आहे रे.
षटकाराचा षटकार, महाषटकार, ज्याच्या बॅट मधून निघाला छत्रपतींचा छावा, काढतो धावा आणि काढणारच, क्योंकि ये सेमीफाइनल है.
5 6 5 20 तरी आले पाहिजे पहिल्या बॉल.
जब तक जान है तब तक शान है, जिस दिन निशान निकली गई उस दिन ही जान जाएगा.
किती बॉल झाले? लास्ट बॉल. एक नंतर 4 बॉल झाले, 4. तू कुणाला सांगतो 4 बॉल?
ये फायनल है.
4 बॉल.
सुंदररित्या सरकावलेला शॉट म्हणजे षटकाराच्या पलीकडे पवेलियनच्या समोर एक झंझावात वादळ, वादळ आलाय कळवा पटणी मैदानावरती संकेतच्या रूपाने.
अण्णा का आला?
हा न थांबणारा वादळ महत्वपूर्ण शैली खेळेल आपल्या टीमसाठी. अविरणीय धावसंख्या खेळण्याचा प्रयत्न करतोय. 18 बॉल मध्ये जबरदस्त कार्यशैली.
शॉर्ट आहे, बाहेर आहे.
छगाय काय का छगाय की काय विचार.
पुन्हा चौकाराच्या रूपाने हा चौकार दिशा देतोय.
ए काय आहे? बस नाही आपली.
काय रे
वन बाउन्स शॉट
चौका चौका.
चौका.
चौकाराच्या रूपाने पुन्हा स्वागत होतोय.
तू चावी घेऊन गेला मी ना.
2 3 4 हो
मंचाच्या मध्ये असणारे 10,000 पब्लिक
18 झाले ना?
चार लिहिते यांचं.
आनंद उत्सव साजरा करतायत.
18 झाले ना?
एक
18.
हो.
सुंदररित्या टाळ्यांचा कडकडाट होतोय, संकेतचं स्वागत होतोय.
हे अण्णा बघ तिथं काय बघायला सांग. चौका बोलतोय, छका वाटला.
आपल्या टीमसाठी महत्वपूर्ण खेळी.
चौका आहे
पहिल्या ओव्हरमध्ये आलेले हे रन महत्वपूर्ण म्हणावं लागेल.
मग तिकडे प्लेअरच नाही कोण ठेवले काय बघायला वगैरे.
ओ पाणी, ओ
ओ लास्ट बॉल आहे,
अरे पाणी
लास्ट बॉल.
काय कशाला समजूया त्यांचं बॅट्समॅन वाट.
कुणाला? अरे कशा
लास्ट लास्ट बॉल आहे.
आपल्या पप्पाची बॅटिंग बघण्यासाठी आतुर झालेला संवेदनशील होतोय. म्हणे भूक लागले परंतु माझी भूक हरपली. षटकार चौकार बघण्यासाठी आतुर झालाय संवेद.
येडे
महत्वपूर्ण खेळी.
पहिला तुझं धगधग वाजते अजून वाढवतात.
पंच एक सुंदर रीती पंचगिरी करतायत. काहीसा पुरा सुधीर आपल्या टीमसाठी महत्वपूर्ण.
हा
आणि छरिका संकेतने चौकार
1 ओव्हर 18 ना?
भारी होता बॉल रे.
मारला असला तरी
नाही, 1 ओव्हर 18 ना?
1 ओव्हर 18.
शेवटचा बॉल मी थांबवू शकतो असा
12 किती पाहिजे? हॅलो,
ही रणनीती आपल्याला वाढवण्यासाठी नक्कीच गतिमान होईल.
12 20 पाहिजे.
एक एक रणाची ही खेळी महत्वपूर्ण असू शकते.
12 20 पाहिजे.
हा शाबास, गेला चल, गेला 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 वरनं गेला
सुंदर रन लटकवलेला आणि याचा अंतिम काउंट मिळेल.
ये डबल डबल.
आणि हा
गेला गेला 4.
बाउंड्री.
मस्त मस्त येतो.
चौकार,
मस्त सिद्धो सिद्धो.
मस्त सिद्धो सिद्धो.
वन बाउन्स शॉट चौकारच्या दिशेने. जरी का संकेत नॉन स्ट्राईकला असला तरी मी स्ट्राईक वरती राहून चौकार मारू शकतो असा अंदाज बांधला सिद्धू यांनी.
ना बॉल दिसला ना सुधीर, बॉल दिसत नाही ना तुझं.
आपल्या टीमसाठी महत्वपूर्ण ठरू शकतो. जर का सिद्धूने षटकार मारला तर विवेक जावळे यांच्याकडून
वे लाला
ए सिद्धो, तुझा
501 रुपयाची देणगी. जबरदस्त कार्यशैली,
ए नको मला जाऊ
गेम आहे, षटकार चौकार नाही.
जबरदस्त ही रणनीती पाहायला मिळेल.
नको, पैसे नको आपल्याला.
त्याला काम काय फुकून झाला.
षटकाराच्या पलीकडचा षटकार,
बॉल बघू ना सिद्धो.
हा मस्त आहे.
मस्त आहे.
दोन आहेत, दोन आहेत.
काहीसा बॉल,
नो बॉल बॉल.
नाही नाही.
कारण सिद्धू हुशार आहे, त्याला माहित आहे स्ट्राईक वरती मला वाघाला घ्यावं लागेल.
10-15 ना?
तोच म्हणजे संकेत स्ट्राईक वरती असेल तर 12 बॉल काहीसे आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया या बॉल मध्ये संकेतच्या बॅट मधून करारी शॉट निघेल का, एक वेगळा अंदाज बांधता येईल का, याचं गणित पाहण्यासाठी सज्ज आहे. संकेतच्या रूपाने, परंतु संकेतला सांभाळून ठेवलाय. संकेतला हा डॉट बॉल केला, बॉल काहीसा स्किट झाला, जमिनीलगत बॉल विकेट किपरच्या हातामध्ये आणि या बॉल मध्ये खूप मोठा इतिहास रचावा लागेल. धावसंख्या अगदी सहजपणे पार पाडता येईल, परंतु बॉलला लय द्यावं लागेल, बॉलला लटकावं लागेल, आपल्या बॅट मधून करारी शॉट मारावा लागेल, तोही संघर्ष होगा.
हा
संकेत पुन्हा महत्वपूर्ण
बाहेर बाहेर आहे, बाहेर आहे. काय आतमध्ये अण्णा खेळ.
पूरा सन्नाटा, पूरा सन्नाटा,
केटली तिकडे.
पवेलियन के अंदर पूरा सन्नाटा, क्योंकि ये महत्वपूर्ण मैच थी, कभी भी चलेगा.
संकेत कोण आहे?
आपल्या टीमसाठी महत्वपूर्ण काम करण्याचं खरं काम केलं ते म्हणजे या नवी क्रिकेट संघाचे हे
हा 15 हो 15. ए अण्णा थांबून खेळ.
गोलंदाज
खालून डबल डबल खेळा. खालून मारले तरी होत.
ज्यांच्या
हा यांना खाल्ला पण येतात आहे, तू वरती माराय नको जा हवेत.
काहीशा निर्णयात्मक कौलवरती
यांना
दोन दोन मारले तरी होत.
संकेत आपला काम करून गेला.
डबल डबल पण होतोय.
ही वर खालनच खेळ.
संकेतच्या आपली बारी मजबूतरित्या सांभाळली, आपल्या संघासाठी मजबूत करून निघून आला, परंतु स्ट्राईक वरती असणारा अनिकेत पाहूया आपल्या टीमसाठी काय करतोय. षटकार चौकार मारावा लागेल, संघर्ष करावा लागेल.
अण्णा खालनच खेळ रे.
या संघर्षाच्या पलीकडे शाहीर चषक
उठवू नको वरती, कॅच नको उठव, आडवा पट्टा खेळ.
कैलास विठोबा मांजरेकर बुवा 2024 स्वागतमय कळवा पट्टी मैदानावरती आपण स्वागतमय रंगी बेरंगी नटलेल्या या क्रिकेट वीरांच्या शैलीमध्ये तुडुंब भरलेला हा, खचाखच भरलेला हा
अरे बस बस, हाय मारला न ते. कडक आहे चड्ड, कडक आहे, बस बस.
सुंदर षटकाराची नांदी आणि हा षटकार काहीसा वेगळा सांगून जाईल.
आरामात आरामात अण्णा. नवरे सिंगल काढून घे नाही तर.
बघून खेळ रे. थांबा थांबा शांत राहा.
थांब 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 ए थांब.
मस्त मस्त यार.
6-9.
काहीसा बॉल डॉट केला,
6-9.
6-9 पाहिजे, 6-9 पाहिजे.
29.
6ला 9 पाहिजे.
म्हणावं लागेल नवयुगसाठी.
29 29.
सुंदर बॉल टाकला, परंतु या बॉल मध्ये अनिकेत यांना न जमलेला बॉल काहीसा अनिकेत यांना वेगळा सांगून गेला.
छगा बसला म्हणून नाही तर आता फिट झालं. 6ला 9.
आपल्या टीम साठी महत्वपूर्ण हा बॉल.
सारखा सारखा नका सांगू रे, प्रत्येक बॉलला नाही सांगायचं.
काहीसा कानमंत्र होतो, या कानमंत्राने नवयुग क्रिकेट आपल्याला
खालून मारला पाहिजे.
ऑफ साईडला जोरात बॅट फिरव.
काहीशे रन पाहूया.
काय तो कसा असा प्लेट करायला जातो ना बॉल, मग अंगावर तो.
नवयुग क्रिकेट संघाची ही महत्वाची जबाबदारी कोणाच्या खांद्यावरती दिली आणि ही महत्वाची जबाबदारी सिद्धू काय करतोय स्वतःसाठी
9-9. हा चल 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 अण्णा घे, डबल डबल.
अण्णा नको, अण्णा नको.
करावी लागणार आहे. एक रन पूर्ण केला, एका रनाबरोबर दुसरा रन पूर्ण होईल का?
ये सिद्धू धाव.
हा झाला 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 झाला.
हा चल
परंतु अनिकेतला नॉन स्ट्राईक वरती पुन्हा ठेवलं.
सिद्धू, ए घाई करू नको, आता आउट झाला असता तो.
5 बॉलची ही रणनीती, 5
2. हा
5-6 पाहिजे ना?
बॉल मध्ये आपल्याला खूप मोठा
6 पाहिजे, 6 7 पाहिजे, पण
7 पाहिजे, 7.
फलक उभा करायचा आहे
7 पाहिजे ना, 6 नका पकडू, 7 पकडा.
7 पकडा.
5-7 आरामात,
आणि या फलकाचा इतिहास
5 7.
बॉल बघून मारे गॅप मध्ये.
नक्कीच
आरामात.
सांभाळावा लागणार आहे. डॉट बॉल नहीं चलेगा, हे महत्वपूर्ण मॅच आहे.
नाही जमत दे मिली तो.
सेम बॉल टाकेल.
काही खाण्यात
सिद्धू स्ट्राईक वरती
बघून मारे सिद्धो.
खाण्यात येत आहेत रे भाव, वर नको मारू.
आपल्या टीमसाठी महत्वाचं काय करतोय सिद्धूच्या रूपानं एक वेगळी रणनीती सिद्धूच्या माध्यमातून सुंदर अशी हिट पंचगिरी.
वाईट बॉलला छेडछाडी करू नको.
हा चल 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 अण्णा अण्णा
अण्णा तुझा, अण्णा तुझा, अण्णा तुझा, अण्णा तुझा, अण्णा तुझा.
दुसरा रन मिळेल का? दुसरा रनाचा
नको नको, थांब थांब थांब.
नको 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 अण्णा, घाई करू नको.
थांबा करण्याचा प्रयत्न करेल नक्कीच.
हा
हा महत्वपूर्ण बॉल, एक रनाची बढत, एक
32 झाले.
हा 6 पाहिजे, 6 6 6.
षटकाराचा षटकार म्हणावा लागेल. पुन्हा काहीसा बॉल जर व्यवस्थितरित्या लपकला
सारखा नको सांगू ना.
अहो ते त्यांचं तालमेल होईल ना.
तर जयघोषाची नांदी जय भवानीच्या माध्यमातून.
4-6 आहेत ना कंपल्सरी?
32 झाले.
परंतु ये बॉलिंग है, ये बॅटिंग है.
5 झाले तरी होत आहेत, पण 6 पाहिजे. तुम्ही 7 पकडा ना, 5 नका पकडू.
4-7 पाहिजे ना?
अण्णा
6 6.
6 6.
बॉल बघून कनेक्ट कर अण्णा.
महत्वपूर्ण बॉल नवयुग क्रिकेट संघाचा आपल्या टीमसाठी जिद्दीने, ताकदीने, मेहनतीने आणि परिश्रमाने
अरे अण्णा यार काय फालतूगिरी करतो यार, धाव ए.
लागेल. आता ही झेल घेतली तर खूप मोठा, परंतु
अरे अण्णा वरना सांगतो, वरना कशाला गेला?
त्याच्यात तुला नाही.
अरे
नाही जावय जावय नको, जावय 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 नाही मारी जावय प्लेट करी
तो सन्नाटा.
जावायला सांगा, जावायला.
तो.
संघर्षाने वेगळ्या ताकदीने संघर्ष होतोय. काहीशी व्यूहरचना होते नवयुग क्रिकेट संघाकडून.
मॅच चढते मग.
आपल्या टीमसाठी महत्वपूर्ण बॉल म्हणावा लागेल. हा बॉल महत्वपूर्ण आहे. या बॉल वरती एक वेगळा बॉल पाहायला मिळेल संतोषच्या रूपाने आणि ही रणनीती
वाईट आहे, वाईट आहे.
ए सिद्धो काय
सिद्धू
थांब थांब सिद्धू थांब.
खाली
थांब ना, ए का कशाला फालतूगिरी करतोय?
नॉन स्ट्राईक वरती
वाईट आहे.
सिद्धू स्ट्राईक वरती आहे, संतोष नॉन स्ट्राईक वरती आहे.
सिद्धू खालनाच गेला.
सिद्धू लक्षपूर्वक
सिद्धू अरे गप बसा जरा.
खालना आडवा पाटा टपकून मार.
खेळू दे ना.
करावं लागेल, महत्वपूर्ण खेळ खेळावे लागेल. सेमीफायनलच्या रूपाने सिद्धू वर्सेस नवयुग यांच्यात होणारा रोमांचक खेळ पाहूया. काहीसा बॉल
वाईट, व्हेरी गुड.
हा, थांब थांब थांब.
सिद्धू येतोय येतोय. आम्ही
अतिरिक्त बॉल, वाईटचा
शांत राहणं झाला ना आता.
फुल प्रेशर गेम आपल्या टीमसाठी महत्वपूर्ण.
नाही परत हो, परत माइंड त्याचा हे होईल परत.
हा, चल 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 चल.
डबल घे, डबल
डबल डबल. अरे घे दोन.
सिद्धू घे.
दुसरा रन हे पूर्ण करेल का?
व्हेरी गुड. झालं झालं.
इक्वल झालं.
एक एक. Very good.
Final ज्याने फायनलच्या रूपाने केली. जय भवानी क्रिकेट मंच यजमान संघ आपला अनिवार्य खेळ खेळत एक सुंदररित्या त्यांचं स्वागत झालं. एक वेगळ्या रूपाने पाहायला मिळाला हा सन्मानाचा जुना जागृती वर्सेस जय भवानी क्रिकेट मंच यांच्यात होणारा हा रोमांचक खेळ जेवढा जिद्दीनं, तेवढा ताकदीनं, तेवढा मेहनतीनं आणि सुंदररित्या त्यांचं प्रदर्शन पाहायला मिळालं.
हॅलो, विजयाच्या पलीकडे नेऊन ठेवलं. असा सिद्धू या मैदानावरती पुन्हा इतिहास घडवला.